हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो.
नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सातपुड्यात रस्त्यांअभावी गरोदर महिलांचे हाल संपत नसल्याचं चित्र आहे. वेहगीच्या बारीपाडा येथील महिला झोळीद्वारे पाच किलोमीटर प्रवास करून आली. मध्येच तिला प्रसूती काळ आल्याने प्रसूती झाली. नंतर तेथून पुन्हा दोन किलोमीटर बाळ बाळंतीण झोळीद्वारे पुढे गेल्या आणि तेथून रुग्णवाहिकेद्वारे पिंपळखुटा आरोग्य केंद्रात दाखल झाले. नंदुरबार तालुक्यातील समशेरपूर शिवारातून चोरट्यांनी दुचाकी लंपास केल्याची घटना घडली. ईश्वर उत्तम चौधरी यांनी त्यांच्या अंगणात त्यांची दुचाकी उभी केली होती. चोरट्यांनी रात्रीतून ती लंपास केली. चौधरी यांनी शोध घेतला असता मिळून न आल्याने तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपास हवालदार ठाकरे करीत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या आदेशान्वये सत्तावीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर दरम्यान मनाई आदेश पारित करण्यात आलाय. या दरम्यान आदेशाचं उल्लंघन केल्यास कडक कारवाईचा इशारा देण्यात आलाय. धडगाव तालुक्यातील तिनसमाळ, शेलदा, गेंदामाळ परिसरात झाडाझुडपात लपून बसलेल्या बिबट्या व तरस यासारखे हिंस्त्र प्राणी बकऱ्या व गुराढोरावर हल्ले करीत आहेत. यामुळे या भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी युरिया खत उपलब्ध करून घेण्यासाठी कसरत करावी लागते. यंदाही खत उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतकऱ्यांना युरिया खतासाठी रात्री चार वाजेपासून पावसात ताटकळत उभे राहावे लागत आहे. पाच ते सहा तास रांगेत उभे राहून सुद्धा युरिया उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांना तत्काळ युरिया उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पीएम स्वनिधी योजनेच्या फेररचनेला आणि मुदतवाढीस मान्यता देण्यात आली आहे. प्रधानमंत्री रस्त्यावरील विक्रेते फेरीवाले आत्मनिर्भर निधी योजनेची फेररचना करण्यात आली आणि त्यास मुदतवाढ देण्यात.
मोलगी येथे वाघदेव व गावदेवती पूजा उत्सव सामूहिक नियोजनातून साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी लोकवर्गणी गोळा करण्यात येत असून प्रत्येक कुटुंबाने वेळेवर वर्गणी जमा करावी. तसेच आदिवासी संस्कृतीचे जतन करण्यासाठी आदिवासी बांधवांनी यावर्षीही पारंपरिक सांस्कृतिक ढोल उत्सवात आणावे असे बैठकी ठरवून आवाहन करण्यात आले. मुंबईत शांततेत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचं जाहीर करताना त्यांनी सर्वांना संयम बाळगण्याचं आवाहन केलं. सकाळी साडेदहा वाजता जरांगे यांच्यासह शेकडो गाड्यातून मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. तळोदा तालुक्यातील रोजवा, पाडळपूर, सिंगसपूर, गढावली व धनपूर लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने आता रब्बीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. खरीपाची पिकेही जोमात असून रब्बी हंगामही गणपती बाप्पाच्या कृपेने चांगला जाईल अशी आशा शेतकऱ्यांना आहे.
महाराष्ट्र काँग्रेस एमपीसीसी मुंबई येथे आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे यांच्या हस्ते नंदुरबार जिल्हा युवक काँग्रेसतर्फे अश्विन एस वसावे यांची नवापूर तालुका युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. भांडे संच वाटपाची तारीख कळवूनही बोलविलेल्या ठिकाणी भांड्यांचं संच वाटप न झाल्याने अखेर कामगार महिलांनी पुन्हा एकदा अक्कलकुव्यात अंकलेश्वर बऱ्हाणपळ महामार्गावर रास्तो रोको केला. या आंदोलनामुळे महामार्गावर काही वेळेसाठी वाहतूक ठप्प झाली होती. विद्युत शॉक लागून दोन बैलांचा मृत्यू झाल्याने शेतकऱ्यास वीस हजार रुपयांची मदत देण्यात आली आहे. युवा उद्योजक धनंजय गावित, खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित, जगन कोकणी यांनी मदत दिली. नंदुरबार जिल्हा पोलीस दलात नव्याने आलेल्या अत्याधुनिक फॉरेन्सिक वाहनांचा लोकार्पण जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात आला. आणखीन दोन फॉरेन्सिक वाहनांचा लवकरच पोलीस दलात समावेश होईल, असे श्रवण दत्त एस यांनी सांगितले. अक्कलकुवा तालुक्यातील खडसबारा येथील घरात झोपलेला असताना सर्पाने दंश केल्यामुळे चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बारगळ इनाम जमीन तळोदा नगर परिषदेकडे भूसंपादित करण्यात आली होती. दहा एकर क्षेत्राची सध्या मिळकती कोणाच्या नावाने आहेत याची उपअधीक्षक भूमी अभिलेख, नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तपासणी करून दोन आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. सप्तर्षीच्या पूजनासाठी ऋषीपंचमी व्रतानिमित्त प्रकाशा येथील तीर्थक्षेत्री तापी नदीत पवित्र स्नान करण्यासाठी महिला भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. तापी नदीत आंघोळीसह पूजा, अभिषेक, महादेवाच्या दर्शनासाठी खानदेशसह गुजरात, मध्य प्रदेश राज्यातील महिला भाविकांनी येथे हजेरी लावली. पहाटेपासूनच तापी घाटावर महिला दाखल होऊ लागल्या होत्या. केदारेश्वर मंदिरात देखील दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. पंधरावा वित्त आयोगातून खांडबारा गावात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येत आहेत. यामुळे गावातील मुख्य ठिकाणासह वर्दळीच्या ठिकाणी एकवीसपेक्षा अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसविले जात आहेत. यामुळे गाव परिसरातील घटनाक्रमांवर लक्ष ठेवण्यास मदत होईल, अशी माहिती खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित यांनी दिली. शहादा येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय ओम शांती परिवारातर्फे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पन्नासहून अधिक दात्यांनी रक्तदान केले. नवापूर तालुक्यातील काळंबा येथील जितेश अर्जुन गावित हे गाडी घेऊन नवापूरकडून बेडकीकडे जात होते. मागून भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने गाडीला धडक दिली. या अपघातात गाडी चालक जितेश अर्जुन गावित हे जखमी झाले आहेत. याबाबत नवापूर पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील जगतापवाडीतील घरासमोरील अंगणात उभी केली होती. चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती.
रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.